नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मखदूम शेख, आपले सरकार आपली योजना या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत फार्मर I D card. तर जर मित्रांनो जर तुम्ही farmer I D card जर रजिस्ट्रेशन केलं असेल तर मित्रांनो तिथं आपण आज आपण त्याचं स्टेटस चेक करणार आहोत. तर मित्रांनो, अप्रूव्हल झालेलं आहे किंवा नाही, जर अप्रूव्हल झाला असेल तर ते आपल्याला का डाउनलोड करता येते. तर मित्रांनो, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपल्याला भरपूर सारे कमेंट येत आहेत. तर मित्रांनो, हे आपल्याला डाउनलोड कसे करायचे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, डाउनलोड करता येते किंवा नाही. त्यामुळे मित्रांनो, हे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच इन्फॉर्मेशनचे व्हिडिओ पाहायला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, आपल्याला क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर आपल्याला ही लिंक आपल्याला क्रोम ब्राउझर ओपन करायचं आहे. W W dot M H F R dot AgriStack dot in he website आपल्याला क्रोम ब्राउझरवरती ओपन करायचं आहे. तर मित्रांनो, आपल्याला इथे राईट साईडला सुद्धा तुम्ही पाहू शकता लॉग इन ॲज. तर मित्रांनो, इथे सुद्धा तुम्ही इथून सुद्धा तुम्ही लॉग इन करू शकता जर तुम्ही ऑलरेडी रजिस्ट्रेशन जर केलेले असेल तर. जर केलेलं असेल तर मित्रांनो, आता आपला अप्रूव्हल झालेला आहे की नाही हे आपल्याला चेक करायचं आहे. तर आपल्या इथे C S C I D नसल्यामुळे मित्रांनो आपण सी एस सी I डीने आपण चेक करणार नाही. तर आपल्या इथे सेंटरमध्ये तुम्ही पाहू शकता इथे चेक एनरोलमेंट स्टेटस हे तुम्हाला एक ऑप्शन इथे दिसत आहे, हे पहा. तर मित्रांनो, आपल्याला ह्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सध्या आपण चेक करणार आहोत आपल्याला अप्रूव्हल भेटलेलं आहे किंवा नाही. तर मित्रांनो, हे दोन तीन दिवसाच्या नंतर सुद्धा हे तुम्हाला अप्रूव्हल भेटते. तर मित्रांनो, त्यामुळे जर अद्याप जर तुम्ही केलं असेल तर मित्रांनो दोन तीन दिवसानंतर तुम्हाला हे अप्रूव्हल भेटणार आहे. तर मित्रांनो, इथे आपल्याला दोन ऑप्शन दिसणार आहेत. एक आहे एनरोलमेंट I D आणि मित्रांनो दुसरं आहे आपलं आधार नंबर. ह्या दोन्ही ऑप्शनने सुद्धा आपण इथे लॉग इन करून आपण इथे पाहू शकता आपलं फार्मर I D registration झालेलं आहे. तर मित्रांनो, हे अप्रूव्हल झालेलं आहे किंवा नाही हे आपण दोन्ही ऑप्शन इथे आपण चेक करू शकतो. इथे तुम्ही एनरोलमेंट I D टाका, ज्यावेळेस तुमच्या तुम्हाला जर सी एस सी केंद्रावाल्याने प्रिंट दिलेला असेल त्यावर तुमचं हे एनरोलमेंट I D असते. तर मित्रांनो, इथे आपण एनरोलमेंट किंवा इथे आधार नंबरसुद्धा टाकून इथे मी लॉग इन करतो. तर मित्रांनो, मी इथे आधार नंबर टाकून इथे सबमिट या बटनावरती क्लिक करतो किंवा मित्रांनो इथे चेक बटन आहे किंवा त्या बटनावरती सुद्धा तुम्ही इथे चेक करा. इथे आधार कार्ड टाकून इथे मित्रांनो मी चेक तर मित्रांनो इथे मी चेक केलेलं आहे आणि चेक केल्यानंतर मित्रांनो तुम्ही इथे सुद्धा पाहू शकता इथे आपल्याला स्टेटस जे आहे ना आपल्याला अप्रूव्ह हे असे आपल्याला इथे दिसत आहे.
हे पहा मित्रांनो, इथं आपलं स्टेटस जे आहे आपलं अप्रूव्हल झालेलं आहे. तर मित्रांनो, इथे तुम्ही साईटला पाहू शकता फार्मरचं नेम आहे. त्यानंतर मित्रांनो, इथे तुमचं डेट आहे, तुम्ही कोणत्या तारखेला फार्मर I D जे हे रजिस्ट्रेशन केलेलं आहे. हे मित्रांनो इथे आपलं ऑप्शन दिसत आहेत. हे आहे मित्रांनो फार्मर I D जे आपलं अप्रुव्हल भेटलेलं आहे किंवा नाही, हे आपलं स्टेटस चेक केलं आहे. आणि राहिला सवाल मित्रांनो आपलं डाउनलोड करायचं, सध्या तर मित्रांनो हे महाराष्ट्रात सध्या डाउनलोडचं ऑप्शन आलेलं नाही. ज्यावेळेस डाउनलोडचं आपलं महाराष्ट्रामध्ये ऑप्शन येईल तर मित्रांनो सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर अपडेट येत राहतील. तर त्यामुळे मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवणं हे गरजेचं आहे. तर मित्रांनो आजचा हा व्हिडिओ इथे संपवतो. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम असेच इन्फॉर्मेशनचे व्हिडिओ पाहायला भेटत राहतील. आणि जर तुमचे काही क्वेरी क्वेरीज असतील, काही तुमचे प्रश्न असेल असतील तर मित्रांनो तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुमचे मी प्रत्येक कमेंटचा मी रिप्लाय अवश्य देत राहील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ मी इथे संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.